नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, पीक विमा.
हो, म्हणजे अनेक शेतकरी बांधव आहेत ना, ते विचारत असतात की बाबा, आपल्या विम्याचं काय झालं?
अगदी. तर ही स्थिती घरबसल्या मोबाईल किंवा अगदी कॉम्प्युटरवरून कशी तपासायची आणि सध्याची म्हणजे जून दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार एकंदरीत परिस्थिती काय आहे याचा आपण आढावा घेऊया.
हो, नक्कीच. म्हणजे या चर्चेतून आपण काय करू की पीक विम्याची स्थिती तपासण्याची जी सोपी पद्धत आहे ती समजून घेऊ.
बरोबर.
आणि सध्या जिल्ह्यांमध्ये काय चित्र आहे तेही थोडं पाहू.
चला तर मग सुरुवात करूया. समजा आपल्याला फक्त एक साधारण अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा वगैरे, तर काय करावं लागेल?
हो, सोपं आहे. आपल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर क्रोम ब्राउझर उघडा आणि तिथे फक्त पीक विमा असं सर्च करा.
हां. जी पहिली सरकारी वेबसाईटची लिंक येईल ना, त्यावर क्लिक करायचं.
ओके.
तिथे एक डॅशबोर्ड असा पर्याय दिसेल तुम्हाला. डॅशबोर्ड म्हणजे अशी स्क्रीन जिथे सगळी माहिती एकत्र दिसते, तसं काहीतरी.
अगदी बरोबर. त्यावर क्लिक करून मग आपला जिल्हा आणि पिकाचा हंगाम, म्हणजे खरीप की रबी, हे निवडायचं.
अच्छा.
मग त्या डॅशबोर्डवर दिसतं की त्या जिल्ह्यात एकूण किती शेतकऱ्यांना विमा मंजूर झालाय आणि किती रक्कम आतापर्यंत वाटप झालीय, याची एक कल्पना येते.
पण अं, जून दोन हजार पंचवीसची जी आकडेवारी आपण बघतोय त्यानुसार हे चित्र काही फारसं चांगलं दिसत नाहीये. म्हणजे खूप ठिकाणी मंजुरी अजून बाकी आहे असं दिसतंय का?
हे खरं आहे आणि थोडं चिंताजनक पण आहे. जवळपास अठरा प्रमुख जिल्हे आहेत. उदाहरणादाखल अहमदनगर, बीड, जळगाव, यवतमाळ घ्या.
हो.
इथे अजून विमा मंजूर झालेला नाहीये. आता यामागे प्रशासकीय दिरंगाई आहे की पडताळणीची प्रक्रिया किचकट आहे, हा एक मोठा प्रश्न आहे खरं तर.
आणि जिथे मंजुरी मिळाली आहे, म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये, तिथली आकडेवारी तर अगदीच म्हणजे धक्कादायक आहे. तुम्ही म्हणालात तसं धाराशिवमध्ये फक्त शहाऐंशी शेतकऱ्यांना मिळून साडेसातशे चौपन्न रुपये, हिंगोलीत चाळीस शेतकऱ्यांना पाचशे चाळीस रुपये आणि लातूरमध्ये तर सोळा शेतकऱ्यांना फक्त एकशे सदुसष्ट रुपये.
हो.
म्हणजे इतकी कमी रक्कम कशी काय?
हो, ही आकडेवारी खरंच खूप कमी आहे आणि विचार करायला लावणारी आहे. काही ठिकाणी जसं नागपूर आणि पुणे, तिथे प्रक्रिया नुकतीच सुरू झाली असं दिसतंय.
अच्छा.
पण दुसरीकडे धुळे, गोंदिया, सातारा, ठाणे, वर्धा, वाशिम अशा जिल्ह्यांमध्ये अजून काहीच हालचाल नाही किंवा माहितीच उपलब्ध नाहीये.
ही झाली एकंदर स्थिती. पण आता समजा एखाद्या शेतकऱ्याला फक्त स्वतःच्या अर्जाचं काय झालंय हे बघायचं असेल तर त्यासाठी काही मार्ग आहे का?
हो हो आहे ना, त्यासाठी पण सोय आहे. त्याच मुख्य सरकारी साईटवर शेतकरी कॉर्नर म्हणून एक वेगळा विभाग आहे.
शेतकरी कॉर्नर, ओके.
तो खास शेतकऱ्यांच्या माहितीसाठीच बनवला आहे. तिथे जाऊन शेतकरी लॉग इन हा पर्याय निवडायचा.
अच्छा, म्हणजे वैयक्तिक माहितीसाठी वेगळी जागा आहे.
मग तिथे लॉग इन कसं करायचं?
तिथे आपला जो नोंदणी केलेला मोबाईल नंबर असतो तो टाकायचा.
हा.
मग स्क्रीनवर एक कोड दिसतो, त्याला कॅप्चा म्हणतात. तो भरायचा आणि ओ टी पीसाठी विनंती करायची.
म्हणजे मोबाईलवर मेसेज येईल.
बरोबर. मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकला की लॉग इन होतं. मग आतमध्ये गेल्यावर तुमच्या अर्जाची, तुमच्या विम्याची सविस्तर स्थिती काय आहे ते सगळं तिथे दिसतं.
अरे वाह, ही तर नक्कीच खूप मोठी सोय झाली. शेतकऱ्यांचा वेळ वाचेल, उगाच हेलपाटे मारावे लागणार नाहीत.
हो ना?
पण इथे एक गोष्ट महत्वाची आहे नाही का, म्हणजे सावधगिरी बाळगण्याबद्दल.
हम्म. हो, अगदी. अत्यंत महत्वाची सूचना आहे ही. कोणतीही माहिती हवी असेल तर ती फक्त आणि फक्त सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरूनच घ्या. फसवणूक टाळण्यासाठी हे गरजेचं आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, हल्ली व्हॉट्सॲपवर किंवा इतर कुठूनही मेसेज येतात, लिंक्स येतात.
हो, येतात खरं.
त्या अनोळखी लिंक्सवर अजिबात क्लिक करू नका आणि नियमितपणे अधिकृत वेबसाईट तपासत राहणं हे महत्वाचं आहे.
अगदी बरोबर, कारण पैसे मिळवण्याच्या नादात फसवणूक व्हायला नको.
बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं तर पीक विम्याची स्थिती तपासणं आता बरंच सोपं झालं आहे. तंत्रज्ञानामुळे माहिती थेट आपल्या मोबाईलवर उपलब्ध आहे.
निश्चितच, यात शंकाच नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की माहिती मिळणं सोपं झालं असलं तरी वास्तव हे आहे की अनेक जिल्ह्यांमध्ये अजून मंजुरी रखडलेली आहे.
हम्म, हे खरंय.
त्यामुळे एक विचार मनात येतो की केवळ आपली स्थिती तपासणं एवढंच पुरेसं आहे का? म्हणजे समजा विमा मंजूर झाला नसेल किंवा रक्कम मिळाली नसेल तर केवळ वाट पाहत बसण्याऐवजी योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेत तक्रार नोंदवणं किंवा त्याचा पाठपुरावा करणं हे जास्त गरजेचं नाही का?
काय करता येईल?
म्हणजे या सगळ्या शासकीय प्रक्रियेत आपण म्हणजे शेतकऱ्यांनी थोडं अधिक सक्रिय होण्याची आवश्यकता आहे का, यावर विचार करायला हवा असं मला वाटतं.